ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ फक्त ठाणे वृत्तांतसोबत कल्याण जिल्ह्याचे शहर खाली पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या साह्याने नावाप्रमाणे अतुलनीय कामगिरी करून महाराष्ट्र पोलीस दलाच्या शिरपेचा मानाचा तोरा खोला आहे कल्याणच्या या बहात्तर पोलिसांनी आंतरराज्य गांजा तस्करांचा कणा मोडून काढलाय अहोरात्र परिश्रम करणाऱ्या पोलिसांच्या पथकाने विशाखापट्टणमच्या गर्द झाडीत असलेल्या जंगलात घुसून उचललेल्या खुखार बदमाशांना कोठडीचा रस्ता दाखवला असून या टोळीकडून आतापर्यंत एकशे पंधरा किलो गांजा गुन्ह्यात वापरलेली वाहने वॉकी टॉकी आणि अग्निशस्त्रांसह सत्तर लाख तीन हजारांचा ऐवज हस्तगत केलाय जिल्ह्यातील ही सर्वात मोठी कारवाई मानली जाते या सर्व बदमाशांच्या कल्याण सोलापूर आणि आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम भागातून मुस्क्या आवळण्यात आल्या आहेत बाबर उस्मान शेख गुफरान हनान शेख सुनील मोहन राठोड आझाद अब्दुल शेख रेशमा अलाउद्दीन शेख शुभम उर्फ सोन्या शरद भंडारी सोनू हबीब सय्यद आसिफ अहमद अब्दुल शेख प्रथमेश हरिदास नलावडे रितेश पांडुरंग गायकवाड अंबादास नवनाथ खामकर आकाश बाळू भितोडे आणि योगेश अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत कल्याण डोंबिलीच्या शहर परिसरात तस्करी करून आणलेल्या अंमली पदार्थांची चोरी छुपे विक्री आणि वितरण करणाऱ्या बदमाशांचे पेकाट मोडण्यासाठी विडा उचललेल्या डी सी पी अतुल झेंडे यांनी खास पथकाची निर्मिती केली कल्याण विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे कडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस निरीक्षक मारुती आंधळे पोलीस निरीक्षक साबाजी नाईक कोसेवाडीचे सहाय्यक निरीक्षक अनिल गायकवाड विजय गायकवाड संदीप भालेराव उपनिरीक्षक जितेंद्र ठोके हवालदार सदाशिव देवरे राजू लोखंडे संदीप भोई योगेश भुतकर निसार पिंजारी सूरज खंडाळे अनिल खरमान राहुल शिंदे अमित शिंदे खुशाल नेरकर वारघडे अनंत दिसले सुरेश खंडाई, या पथकाने सर्वप्रथम आंबिवली रेल्वे स्टेशन ते बनेली रोड परिसरातून तिघांच्या मुसक्या आवळल्या या त्रिकुटाकडून गांजा गुन्ह्यात वापरलेले वाहन व रोख रक्कम हस्तगत करण्यात आली असून कसून चौकशी केली असता या त्रिकुटाने तोंड उघडले अंमली पदार्थांचे स्रोत परराज्यातील असल्याची माहिती मिळताच पथकाने वेळ न दवडता आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणमकडे धाव घेतली त्या भागातील गर्दझाडीच्या जंगल पट्ट्यात शोध मोहीम राबवून तेथील पोलिसांच्या साह्याने कल्याणच्या बहादर पोलिसांनी जीवाची पर्वा न करता दहा सशस्त्र बदमाशांना जेलबंद केले यामध्ये एकशे पंधरा किलो वजनाचा अठ्ठावीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा गांजा एक पिस्तूल दोन जिवंत काळतुसे चार्जरसह दोन वॉकी टॉकी संच दोन कार एक रिक्षा एक बुलेट एक स्कूटर रोख रक्कम असा एकूण सत्तर लाख तीन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी सांगितले आहे ठाणे पोलीस कमिशनर श्री आशुतोषजी डुमरे सर जॉईंट कमिशनर ज्ञानेश्वरजी चव्हाण सर आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यामध्ये डी सी पी झोन थ्री अतुल झेंडे त्यांचे सहकारी Uh, uh, कल्याणजी घेटे uh, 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 खडकपाडा पोलीस स्टेशनचे पी आय डॉक्टर वाघमोडे यांच्या अंतर्गत यांच्या टीमनी uh, ठाणे शहर सोलापूर शहर पुणे शहर मुंबई शहर या सर्व ठिकाणी विशाखापट्टणम येथील जंगलामधून गांजा आणून इथे डिस्ट्रीब्युशन करतात आणि हे डिस्ट्रीब्युशन करण्याचं जे चॅनल आहे पूर्ण हे पूर्ण चॅनल आम्ही ताब्यात घेतलेले आहेत एकंदरीत तेरा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यातल्या चार आरोपींना आम्ही वायझॅक इथली जंगलातून ताब्यात घेतलेला आहे आमच्या टीमनी तिथे जाऊन अठराशे किलोमीटर इथून जाऊन इथल्या जंगलामध्ये जाऊन ही जे जंगलामध्ये कम्युनिकेशनचं साधन नाही तिथं रेंज नाही तर ही टोळी जी आहे ही टोळी तिथे टॉकीचा वापर करत होती कोणी त्यांच्यावरती हल्ला केला तर त्यांना डिफेंड करण्यासाठी त्यांच्याकडे पिस्टल आहेत त्याच्यात कारतुसं आहेत गाड्या आहेत अशी सुसज्ज जी टोळी आहे ही आमच्या इथले जे आमची जी टीम गेलेली होती आमच्या चार टीम होत्या त्या चार टीमनी एका सोलापूरमध्ये एकानी अकलूजमध्ये एकानी विशाखापट्टणम मध्ये काही लोकांनी इथे ठाण्यामध्ये कल्याणमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करून तेरा आरोपी अटक केलेत आणि जवळजवळ सत्तर लाखाचा माल आम्ही जप्त केलेला आहे त्यामध्ये एकशे पंधरा किलोग्रॅम गांजा आणि वॉकी टॉकी सेट पिस्टल त्याचबरोबर गाड्या हे एवढा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे त्यामध्ये लोकल जे चॅनल आहेत त्यांचे चॅनल्स जे आहेत त्यांचे की मुमरा आहे बदलापूर आहे अंबरनाथ आहे कल्याण आहे शिरफाटा आहे या ठिकाणी विकणारे जे त्यांचे रिटेलर्स आहेत यांनाही आम्ही अटक केलेलं आहे असं एकंदरीत तेरा आरोपींना आम्ही अटक केलेला आहे आणि माननीय सी पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे पोलिसांनी अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे